रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हे तिथं घेतलं होतं आणि ते घेतल्यानंतर गेले वर्ष दीड वर्ष 1.5 कोटी रुपये त्यांचे सरकारकडे थकीत होते. हर्षल पाटील यांना 5 वर्षाची मुलगी आहे, पत्नी, आई वडील, दोन लहान भाऊ असे हर्षल पाटील 35 वर्षाचे युवा यांनी सरकारकडनं जल जीवन मिशनच्या अंतर्गत एक काम घेतलं. काम घेतल्यानंतर कामाची सुरुवात त्यांनी केली. सुरुवातीला ॲडव्हान्स त्यांना नाही तर त्यांच्या प्रमुख कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर मिळाला आणि लोकांच्या हितासाठी तिथं असणाऱ्या गावकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून पटपट त्यांनी जसे अधिकारी सांगतील तसं त्यांनी तिथं काम केलं. आणि दुर्दैव असं 1 कोटी 40 लाख त्यांचे थकले. ते पैसे भरून काढण्यासाठी प्रायव्हेट सावकार, मित्रपरिवार, जे काय त्यांच्याकडे पैसे होते ते सर्व पैसे त्यांनी वापरले आणि एका काळानंतर या सर्व लोकांनी पैशाचा तगादा लावल्यानंतर त्यांच्यावर कुठंतरी मानसिक ताप झाला, प्रेशर झालं. जेव्हा केव्हा अधिकाऱ्यांकडे ते जायचे, अधिकारी एवढंच सांगायचे की आमच्याकडे पैसा नाही, पैसा अजून आला नाही, काम होणार नाही. आणि त्याच्यातच दुर्दैवाने आपला हर्षल पाटील एक मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर, सामान्य कुटुंबातला एक कॉन्ट्रॅक्टर, त्या ठिकाणी तिथं त्याला मृत्यू झाला. आजची परिस्थिती आपण जर बघितलं तर आज या महाराष्ट्रामध्ये 89,000 कोटी रुपये हे सामान्य छोटे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरचे थकीत आहेत, ज्याच्यामध्ये PWD विभागाचे 46,000 कोटी, जल जीवन मिशनच्या अंतर्गत 16,000 कोटी, ग्राम विकास विभागाच्या अंतर्गत 8,600 कोटी, जलसंधारण विभागाचे 19,700 कोटी आणि नगर विभागाच्या अंतर्गत 1,700 कोटी रुपये हे असे तिथं सरकारकडनं हा पैसा प्रलंबित आहे. आणि याच्यात कोण दुर्दैवाने अडकलेले आहे तर हे छोटे कॉन्ट्रॅक्टर तिथं अडकलेले आहेत. आम्ही सरकारला काय म्हणतोय, अधिवेशनामध्ये सुद्धा मीडियाच्या माध्यमातून हे पैसे जे या लोकांचे अडकलेले आहेत ते देण्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल, पाठपुरावा करावा लागेल. पण सरकार या कॉन्ट्रॅक्टरकडे दुर्लक्ष करते. जशा पद्धतीने लाडकी बहीण योजना त्यांनी घाई गडबडीने आणली होती आणि त्याच्यामध्ये फक्त आधी भरमसाठ कॉन्ट्रॅक्ट हे छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरला तिथं दिले आणि कुठेतरी त्यांची दिशाभूल केली. बघ आता तुला काम देतो, आमच्यासाठी राजकीय दृष्टिकोनात तुला काम करावं लागेल, तुझ्याकडे जे काम करतात. आता 1 लाख कॉन्ट्रॅक्टरचा हा मुद्दा आहे आणि ही फक्त दुर्दैवाने सुरुवात झाली, असं होऊ नये, कोणी आत्महत्या करू नये अशी आमची विनंती आहे. पण ही जी सुरुवात तिथं झालेली आहे खूप मोठा परिणाम याचा होऊ शकतो. अनेक कॉन्ट्रॅक्टरनी आंदोलन सुद्धा तिथं केले, त्यांचं कुणीही ऐकत नाही. पण याच्यात सुरुवातीला इलेक्शनच्या आधी कामं दिली, राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा या कॉन्ट्रॅक्टरकडनं राजकीय कामं करून घेतली आणि आता मात्र एक एक वर्ष झालं यांचा 1 रुपया सुद्धा तिथं दिला जात नाही. पण हे सरकारने काय केलं बघा, 46,000 कोटी पीडब्ल्यूडीचे थकीत आहेत, पण आता पीडब्ल्यूडी विभागाला एकही काम देत नाहीत. आता कोणाला काम देतात तर MSIDC विभाग त्यांनी निर्माण केलेला आहे आणि मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला कामं हे देतात, ते सुद्धा कॉस्ट एस्केलेशनच्या माध्यमातून. MSIDC च्या अंतर्गत जे वेगळं महामंडळ त्यांनी निर्माण केलंय, 14,000 कोटीचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. तसंच समृद्धी मार्गामध्ये काय झालं हे आपल्याला माहित आहे. शक्ती मार्ग म्हणजे नितीन गडकरी साहेबांनी 71 कोटी रुपये पर किलोमीटर असं नॅशनल हायवेचं काम याच मार्गावर दिलेलं आहे आणि तेच फडणवीस साहेबांच्या सरकारने काम 101 कोटी रुपयाला तिथं पर किलोमीटर दिलेलं आहे. म्हणजे गरीबाचा पैसा तुम्ही दाबून ठेवता, गरीब कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही त्या ठिकाणी पैसा देत नाही, पण जे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची मिजाज त्या ठिकाणी तुम्ही ऐकता, त्यांना तुम्ही घरी बोलवता, ऑफिसमध्ये बोलवता, मलिदा खाता. मग या गरीब कॉन्ट्रॅक्टरनी तिथं काय करायचा असा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या कॉन्ट्रॅक्टरला न्याय दिलाच गेला पाहिजे. हर्षल पाटील याची जी आत्महत्या आहे, वर्षभर जर तो हक्काचा पैसा मागत असेल तर ही आत्महत्या नसून कुठेतरी हा खून आहे जो सरकारने तिथं या युवाचा केलेला आहे. आणि हे प्रकरण अजून जर वाढत गेलं, असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आर्थिक दृष्टिकोनातून आज अडचणीत आहेत. संबंध या कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने मी सरकारला परत एकदा विनंती करतो, कृपा करून सरकारने हे जे 89,000 कोटी रुपये या गरीब कॉन्ट्रॅक्टरचे आणि या कॉन्ट्रॅक्टरचे थकल्यामुळे जे कामगार आणि मजूर आहेत यांना जी आज आर्थिक अडचण त्यांच्या घरावर येत आहे त्याच्यासाठी सरकारने लक्ष देऊन या लोकांचे पैसे हे दिलेच गेले पाहिजे असे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. नाहीतर या सरकारवर गुन्हा दाखल करण्याची वेळ खऱ्या अर्थाने आज आली आहे असं आपल्या सर्वांना तिथं बोलावं लागेल. त्याच्यात
याला जोडून प्रश्न आहे, तुम्ही जे हर्षलच्या आत्महत्या संदर्भात बोललात, यावर सांगली जिल्हा परिषदेने खुलासा केलाय की हर्षल पाटलाला कुठलंही काम जलजीवनचं देण्यात आलं नव्हतं, कुठलाही तसा करार देखील झाला नव्हता,
एक समजून घ्या की जिल्हा परिषदने सांगत असताना कदाचित हे सांगितलं असेल, डायरेक्ट काम हर्षल पाटलाला दिलं नसेल, पण आज या महाराष्ट्रामध्ये काही डायरेक्ट कामं दिली जातात आणि ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सब कॉन्ट्रॅक्ट करतात. असं दिसतंय की कदाचित हर्षल पाटील हा सब कॉन्ट्रॅक्टर आहे. कॉन्ट्रॅक्टरला जर पैसा मिळत नसेल तर सब कॉन्ट्रॅक्टरला पैसा कसा मिळणार? आमचं एकच मत आहे की प्रमुख कॉन्ट्रॅक्टर जे आहेत तुम्ही त्यांचा पत्रकार म्हणून त्यांची माहिती घ्या. आजची परिस्थिती काय, 16,000 कोटी रुपये जलजीवनचे हे थकले आहेत का नाही हे तिथं गुलाबराव पाटील साहेबाजी मंत्री आहेत त्यांनी तिथं सांगावं. केंद्र सरकारचे पैसे किती थकलेत, राज्य सरकारचे किती थकलेले आहेत. दुर्दैव असं जे कॉन्ट्रॅक्टरसाठी उद्या धोक्याची घंटा आहे. केंद्र सरकारने असं सांगण्यात आलेलं आहे की राज्य सरकारने अतिरिक्त कामं तिथं दिल्यामुळे आम्ही अतिरिक्त पैसा जो राज्य सरकारने मागणी केलेली एक रुपया सुद्धा केंद्र सरकार तिथं देणार नाही. म्हणजे हे 16,000 कोटी बुडले का? राज्य सरकार हे पैसे देणार आहे का? हे कुठे तिथे सांगाय. तसंच PWD विभागापासून सर्व ग्राम विकास विभागापर्यंत त्यांनी आकडेवारी लोकांसमोर आणावी, किती हजार कोटी रुपये आणि किती वर्षापासून हे थकलेले आहेत. हे सामान्य कॉन्ट्रॅक्टर आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत आणि या लोकांची बाजू लोकांसमोर आलीच पाहिजे. 89,000 कोटी हे थकले आहेत, वर्षभर थकलेत, एक रुपया सुद्धा येत नाही. आणि हर्षल पाटील ज्यांनी आत्महत्या केलेली आहे तो विषय तुम्ही शहानिशा करावा, पण असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत ते दुर्दैव असं त्यांच्या मनामध्ये आज चाललेलं आहे की आत्महत्या करायची का नाही करायची. त्यांना विनंती आहे असा अजिबात तुम्ही विचार करू नका, पण उद्या जर अशी एखादी घटना घडली त्याला पूर्णपणे राज्य सरकार हे जबाबदार असणार आहे.
अर्थ खातं अजितदादांकडे आहे. अर्थ खात्यातून हे सगळे पैसे रिलीज होतात, फंड जो रिलीज होतो, बेसिक फंड, अजितदादांकडे काही मागणी कराल का विशेष?
एक आहे सरकारकडे आमची मागणी आहे. हे काय आहे, ते तीन मोठे नेते बसतात एकत्र, मोठे मोठे प्रोजेक्ट तिथं मंजूर करतात. शक्ती मार्गाची जरूरत आहे का आता? त्याच्यामध्ये तुम्ही मलिदा खायचा विचार करत आहात. अहो, शक्ती मार्गाला 89,000 कोटी रुपये तुम्ही खर्च करणार आहात. गडकरी साहेबांना मला विनंती करायची आहे, आमचं राज्य सरकार जरा वेडं झालेलं आहे. तुम्ही 8 मार्गाचा रस्ता पर किलोमीटर 71 कोटीमध्ये करत आहात आणि आमचे हे वेडं सरकार दुर्दैव असं तेच 6 लेन रस्ता हा 101 कोटीमध्ये करत आहे आणि पर किलोमीटर, आणि त्याच्यात वाढ कदाचित पुढच्या काही काळामध्ये 22-25 हजार कोटीची वाढ त्याच्यामध्ये केली जाणार आहे. आणि हा जो पैसा आहे जो मोठ्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातला जातो, अहो तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे रेड्डी का कोण मला माहित नाही, त्यांचं नाव आपल्याला बघावं लागेल, ज्यांनी भाजपला खूप मोठा तिथं इलेक्शन बॉन्डमध्ये पैसा तिथं दिला, त्या कंपनीला या सरकारने 90 कोटी रुपयाची पेनल्टी महसूल विभागाने माफ केली. 90 कोटी असताना 17 लाख त्या ठिकाणी तिथं भरण्यात आले. म्हणजे तिथं तुम्ही 90 कोटी माफ करता आणि इथं मात्र या गरीब कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही त्या ठिकाणी बंदूकच्या समोर ठेवल्यासारखं त्या ठिकाणी वागवता, हे योग्य नाही. त्यामुळे कोण जबाबदार याच्यापेक्षा हे सरकार जबाबदार आहे आणि सरकार यामध्ये जे राजकारण करायचे करा, पण या लोकांना 89,000 कोटी रुपये पुढच्या काही काळामध्ये दिलेच गेले पाहिजे असं आमच्या या सर्व कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने त्या ठिकाणी विनंती. आणि नवीन दुर्दैवाचं या लोकांचे पैसे थांबलेत म्हणून नवीन कॉन्ट्रॅक्टर कामच सरकारचं घ्यायला नको म्हणतात, आम्हाला कामच नको अशी भावना आहे. त्यामुळे गावात आणि महानगरपालिका आणि शहरी भागामध्ये कामच कुणी करायला या महाराष्ट्रामध्ये छोटे कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणतात आणि हे मोठे नेते मात्र छोटी छोटी कामं क्लब करून MSIDC MSRDC याच्यात फक्त मलिदा 20-20, 30-30% मलिदा खात चाललेले आहे. म्हणजे सरकारला मलिदा देणारे कॉन्ट्रॅक्टर बाहेर, पण गरीब सामान्य मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर नको अशी भावना या ठिकाणी सरकार दाखवत आहे असं आम्हाला वाटतं.
दादा, अजून एक विषय आहे ज्या विषयी तुम्ही काल सकाळी ट्विट केलं होतं.
बोलतो ना दौंड ना
दादा, मकाई सहकारी कारखान्याला
तो विषय दौंड चौफुले प्रकार गोळीबार प्रकरणाच्या बाबतीत तुम्ही इथं प्रश्न केलेला आहे. 21 तारखेला अंबिका कला केंद्रात गोळीबार झाला, कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न तिथं केला होता. त्याचं मुख्य कारण 21ला जर हे प्रकरण झालं असेल, गोळीबार झाला होता, तर पोलीस काय करत होतं? आम्हाला असं कळतंय की 21ला संध्याकाळी जेव्हा घटना घडली तेव्हा पोलीस विभागाने आपल्या आपल्या मोबाईलवर तिथं असणाऱ्या महिला लोक यांचा एक व्हिडिओ तिथं काढून घेतला. इथं काहीच घडलं नाही. मग जर गोळीबार घडलाच नव्हता असं तुम्ही कालपर्यंत बोलत होता, तर मग 21 तारखेला संध्याकाळी पोलीस जाऊन तिथं व्हिडिओ का काढत होते? मग तुम्ही कुठंतरी सत्तेत असणाऱ्या आमदाराचा कोणतरी नातेवाईक तिथं असल्यामुळे कुठंतरी वरून दबाव होता का, असा प्रश्न तिथं निर्माण त्या ठिकाणी आम्हाला होतो. आणि 21-22 तारखेला दिवसभर कुठेही चर्चा नव्हती. मग आम्ही ट्विट केलं, त्याबद्दलची माहिती त्या ठिकाणी दिली. आपण सर्व मराठी पत्रकार इथं आले, तुमच्या माध्यमातून हा विषय उचलला गेला. काही छोटे मोठे युट्यूब चॅनलनी सुद्धा ही मदत केली आणि मग पोलीस जागा झालं. आणि काल दुपारी पोलीस 3 वाजता तिथं गेलं आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी मान्य केलं की तिथं गोळीबार झाला होता, तो हवेत झाला होता. मग हवेत गोळीबार झाला काल तुम्ही मान्य करता आणि परवा मात्र त्या ठिकाणी तुम्ही म्हणता कुठं काही घडलंच नाही. मग कुठंतरी पोलीस प्रशासन तिथं सेल नाहीतर ते विभाग आहेत तिथं वेकेन्सी आहे ती सुद्धा येत्या काळामध्ये भरली जाते. व सर्व महाराष्ट्राची कार्यकारिणी यांनी जो निर्णय तिथं घेतलेला शशिकांत शिंदे साहेबांना अध्यक्ष बनवायचा तो योग्यच आहे. सगळ्यांचं मार्गदर्शन त्यांना आहे, आम्हाला सुद्धा आहे. त्यामुळे या संघटनेच्या माध्यमातून आक्रमक बनून लोकांच्या हिताचे प्रश्न सातत्याने आम्ही सर्वजण मांडत राहू.
दादा,
आता तुमची नाराजी दूर झाली का? नाराजी दूर झाली ना?
नाराजगी होती कुठं?
आमची नाराजगी एवढीच होती की हे जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, हे छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचे मुद्दे आहेत, हे गरिबावर जो अन्याय होतो, तिथं देशमुख परिवारावर अन्याय झाला, मुंडे परिवारावर अन्याय झाला, सूर्यवंशी परिवारावर अन्याय झाला, याचा आवाज म्हणून तिथं ज्या पद्धतीने आपल्याला लढायला पाहिजे होतं ते तिथं कुठंतरी बरेच इलेक्शन झाल्यानंतर थोडंसं लोक आणि कार्यकर्ते हे नरमले होते, पण ते आक्रमक पद्धतीने लढण्याची आज जरूरत आहे. रस्त्यावर जाऊन पोलीस प्रशासनाला सुद्धा जाब विचारण्याची जरूरत होती. ते गेल्या काही दिवसामध्ये आपल्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आज होत आहे, याच्यातच आम्ही संतुष्ट आहोत. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की सामान्य लोकांचा आवाज म्हणून आम्हाला लढायचं आहे आणि आज आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे आमच्यावर कितीही कारवाई केल्या तरी आम्ही ते लढत आहोत.
दादा, मुंबई अहमदाबाद रोडवरचा एक विषय आहे. एक व्हिडिओ पोस्ट केलेत काही गुजराती लोकांनी. तिथले जे हॉटेल्स आहेत ना पालघर आणि त्या सगळ्यांचे, सगळ्यांवरती जाणून बुजून आता गुजराती पाट्या लावण्यात आल्यात, इंग्लिश आणि हिंदी पाट्या उतरवून जाणून बुजून डिवचलं जातंय.
हे बघा, केडिया जो माणूस आहे ज्यांनी सगळ्यात पहिलं मराठी आणि मराठी संस्कृतीच्या विरोधात ट्विट केलं होतं, व्हिडिओ टाकला होता, हा केडिया कोण आहे? हा अजबपती, म्हणजे खूप मोठा पैसा, करोडपती आहे. तर हा कोणाचा माणूस आहे? हा भाजपचा माणूस आहे. या व्यक्तीने सुरुवात केली मराठी विरुद्ध अमराठी, आणि मग छोटे छोटे अकाउंटवरनं कुणीतरी व्यापारी म्हणून तिथं टाकण्यात आलं मराठीच्या विरोधात. आम्ही सातत्याने मान सन्मान करतो, मराठी संस्कृतीचा मान सन्मान करतो, तो आमच्यासाठी मराठी माणूस आहे. त्याला मराठी आली काय नाही आली काय, आम्ही त्याच्यात विरोध वाद कुठंच निर्माण नाही केला. पण केडियासारख्या लोकांनी हा वाद चव्हाट्यावर आणला आणि त्यानंतर भाजपने याला आग लावली. परमिशन देत असताना मराठी लोकांना आंदोलन करायला तुम्ही परमिशन देत नाही, अमराठी लोकांना परमिशन देता, आणि मग तिथं वाद मुद्दामून तिथं लावला जातोय. पाट्या कोणी लावल्या ह्याच्यात पण तुम्ही भाजपचेच कार्यकर्ते तुम्हाला सर्वांना दिसतील. त्यामुळे मला एवढंच सांगायचंय, मुंबईची जी उंची आज आहे फक्त आणि फक्त मराठी माणसांमुळे आहे आणि मराठी माणसांना साथ देणारे अमराठी पण मराठीच्या बाबतीत आणि मराठी संस्कृतीच्या बाबतीत आदर असणारे हे अमराठी परप्रांतीय जे गुजराती पण असतील, राजस्थानी असतील, नॉर्थ साऊथ कुठलेही असतील, पण हे लोक मिळून सगळ्यांनी मिळून आज मुंबईची उंची मोठी केलेली आहे. पण भाजपने बिहार इलेक्शन आणि मुंबईचे इलेक्शन हे डोळ्यासमोर ठेवून दुर्दैव असं त्यांनी तिथं वाद निर्माण केलेला आहे.
दादा, हिंदी में दो प्रश्न है. पहला तो जो
मराठी संपलं का?
सांगली के जो हर्षल पाटिल है उसका.
तेव्हा असं त्यांनी तिथं वाद निर्माण केलेला आहे.
दादा, हिंदी में दो प्रश्न है. पहला तो जो
मराठी संपलं का? इन्होंने क्या किया था, अपने फैमिली मेंबर्स, मित्र परिवार और जो मनी लेंडर्स होते हैं उनके यहां से पैसा लिया था. अभी एक साल पैसा नहीं आ रहा तो बहुत लोगों ने उनको पूछना चालू किया. ये प्रेशर इतना बढ़ा कि उनको कोई और ऑप्शन नहीं था, उन्होंने वहां पे सुसाइड किया. अभी ये सिर्फ एक व्यक्ति है, 1.4 करोड़ का एक विषय है, लेकिन ये जो पाटिल है उनकी एक छोटी सी बेटी है, वाइफ है, माँ पिता है, उनके दो छोटे भाई है, उनकी जवाबदारी कौन लेने वाला है? और ये विषय सिर्फ इधर तक नहीं रुकता.
इस राज्य सरकार के माध्यम से 89,000 करोड़ रुपीस पेंडिंग है, ड्यू है। किसके है? मिडिल क्लास कॉन्ट्रैक्टर है, सामान्य लोगों का है। पीडब्ल्यूडी के 40-50 हजार करोड़ है। ये जो विभाग है जल जीवन 16,000 करोड़ है, जो ग्राम विकास है 6,500 करोड़ है, जो ग्राम विकास है 1500 करोड़ है। ऐसे 89,000 करोड़ रुपीस बाकी है। जल जीवन के बारे में अगर बात करें तो उनके जो मंत्री है उन्होंने कहा कि ये हर्षल पाटिल हम जानते नहीं, इसका ये सब कॉन्ट्रैक्टर भी हो सकता है। मेरा गुलाबराव पाटिल साहब को एक विनती है कि आप ऐसा करो, एक प्रेस कॉन्फ्रेंस ले लो, प्रेस कॉन्फ्रेंस में बताओ कितना हजार करोड़ का पेंडिंग रुपीस ये कॉन्ट्रैक्टर के महाराष्ट्र में 16,000 करोड़ है। और ये सब कॉन्ट्रैक्टर मिलके सब विभाग के 1 लाख कॉन्ट्रैक्टर है जिनके पैसा सरकार के पास प्रलंबित है। केंद्र सरकार बोल रहा है, राज्य सरकार ने वहां पे परमिशन ऐसे ही अपने दम पे वहां पे दी, इसलिए केंद्र सरकार इनको पैसा नहीं देने वाला। अभी डर ऐसे लग रहा है ये 16,000 करोड़ ऐसे ही हवा में जाएंगे क्या? ये स्पष्टीकरण गुलाबराव पाटिल साहब के माध्यम से, सरकार के माध्यम से आने वाले टाइम पे देने की जरूरत है। और हर्षल पाटिल जैसे और सारे जो कॉन्ट्रैक्टर, उनको विनती करता हूं, suicide is not the ultimate goal. वहां पे आप वैसे कुछ भी मत करें, लेकिन अगर आगे जाके कोई भी आत्महत्या करता है उसकी पूर्णपणे जवाबदारी ये सरकार की होगी, ऐसे हम यहाँ पे बोलते हैं।
दादा, किसानों की आत्महत्या महाराष्ट्र में नई नहीं है, लेकिन अब जो छोटे बिजनेसमैन हैं, कॉन्ट्रैक्टर हैं, उनकी भी आत्महत्या सामने आने लगी है। सरकार कहाँ चूक रही है आपके हिसाब से?
देखो, सरकार को क्या चाहिए तो बड़े प्रोजेक्ट चाहिए। जैसे पीडब्ल्यूडी के माध्यम से विभाग चालू किया गया, उसमें 14,000 करोड़ का भ्रष्टाचार हुआ, ऐसे कागज पेपर्स हमने खुद वहां पे दिए। उसी के साथ शक्ति मार्ग, ये जो नया मार्ग वो निकालने वाले हैं, गडकरी साहब के माध्यम से जो रास्ते हो रहे, 8 लेन रास्ता ये पर किलोमीटर 71 करोड़ में हो रहा है, लेकिन ये सरकार महाराष्ट्र का है, वही रास्ता 6 लेन का छोटा रास्ता ये 101 करोड़ रुपए पर किलोमीटर पे कर रहे हैं। और ऐसे कहा जा रहा है कि ये 101 रुपए पर किलोमीटर से 140 करोड़ पर किलोमीटर तक जाए, उसमें 30 से 40 हजार करोड़ रुपए का मलिदा है। मतलब यहाँ पे एक बाजू को 89,000 करोड़ एक गरीब छोटे कॉन्ट्रैक्टर के बाकी है, प्रलंबित है, उसके बारे में आप कुछ नहीं कर रहे हो। लेकिन बड़े बड़े कॉन्ट्रैक्टर आपके घर आ सकते हैं, ऑफिस आ सकते हैं, उससे चर्चा कर सकते हैं, लेवान देवान कर सकते हो, पैसा ले सकते हो, इसलिए बड़े बड़े प्रोजेक्ट वहां पे करो। गडकरी साहब को विनती है, ये सरकार हमारी पागल हुई है, आप थोड़ा ध्यान दो। और जैसे नेशनल हाईवे के काम हो रहे, वैसे हमच्या शक्ति मार्ग या जो भी सरकार के माध्यम से इस यहाँ पे काम हो रहे, वो काम उस तरीके से होने चाहिए। सरकार के पास पैसा नहीं है, वो सिर्फ लोगों को वहां पे बुद्धू बना रही है या कंफ्यूज कर रही है, लेकिन उनको सिर्फ पैसा बड़े कॉन्ट्रैक्टर के माध्यम से चाहिए, छोटे कॉन्ट्रैक्टर को उनको कोई लेना देना नहीं है।
एक छोटा सा अलग विषय है। जो हाल ही में बॉम्बे हाईकोर्ट का ऑर्डर आया था मुंबई ट्रेन ब्लास्ट में, उसमें आज सुप्रीम कोर्ट ने आदेश दिया।
उसके जो सब नेता है वो अभी बिजी क्या है कि अपापसाथ जो तीन अलग अलग पक्ष है, जैसे बीजेपी सबसे बड़ा है, अजीत दादा और शिंदे साहब का अलग पक्ष है, उन पक्षों में इंटरनल इन फाइटिंग है, उनमें वाद है, फाइट है, एक दूसरे के राजनीति में वो बिजी है। इसीलिए ये महत्वपूर्ण जो विषय है जहां पे कोर्ट के साथ चर्चा करने की जरूरत है, वहां पे जो वकील है उसके साथ चर्चा करने की जरूरत है, वह चर्चा न होने के कारण, वहां पे दुर्लक्ष्य होने के कारण ये विषय वहां पे आया है। अगर यहाँ पे कोई भी कंफ्यूजन अगर हुआ होगा, सिर्फ और सिर्फ ये राज्य सरकार जो भाजपा की है उन्होंने इस विषय पे ध्यान नहीं दिया, इसके कारण ये विषय आ गया है, ऐसे हम सब कह सकते हैं।
एक आखिरी सवाल, आज ईडी जो है अनिल अंबानी के घरों और उनके कई ऑफिसेस पे रेड कर रही है, 3000 करोड़ का कोई घोटाले का हवाला दिया जा रहा है, क्या प्रतिक्रिया है आपकी?
देखो, क्यों कर रहे हैं, किस लिए कर रहे हैं, मैं तो नहीं बता सकता, लेकिन ईडी के बारे में हमने हमारे पे जो कार्रवाई हुई थी उसके बारे में हमने स्पष्ट वहां पे बताया गया था।